नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. क्रुझ भारत संकल्प: नद्यातील जलपर्यटनाची वाढती लोकप्रियता आणि गोव्याला क्रुझ हब बनवण्याची संधी. भारत सरकारनं पर्यटन क्षेत्राला नवी दिशा देण्यासाठी क्रुझ भारत संकल्प ही महत्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील क्रुझ पर्यटनाला प्रोत्साहन देणं, पायाभूत सुविधांचा विकास करणं आणि भारताला आंतरराष्ट्रीय क्रुझ नकाशावर अधिक प्रभावीपणे स्थान मिळवून देणं हा आहे. या संकल्पाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे भारतातील नद्यांमधील क्रुझ सफारीची वाढती लोकप्रियता. नद्यांच्या शांत आणि रमणीय वातावरणात जलपर्यटनाचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं आकर्षित होत आहेत. याच पार्श्वभूमीवर गोवा राज्याला क्रुझ हब म्हणून विकसित करण्याची मोठी संधी निर्माण झाली आहे, ज्यामुळे राज्याच्या पर्यटन आणि अर्थव्यवस्थेला नवी उभारी मिळू शकते. नद्यातील क्रुझ सफारी: पर्यटकांना एक नवीन अनुभव. भारतामध्ये अनेक नद्या आहेत ज्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गंगा, ब्रह्मपुत्रा, नर्मदा, गोदावरी यांसारख्या नद्यांच्या किनारी अनेक प्राचीन शहरं, धार्मिक स्थळं आणि विस्मयकारक नैसर्गिक दृश्य आहेत. या नद्यांमधून सुरू झालेल्या क्रूझ सफारी पर्यटकांना या प्रदेशांची एक वेगळी आणि आकर्षक ओळख करून देत आहेत. पूर्वी भारतातील जलपर्यटन मर्यादित स्वरूपाचं होतं, परंतु क्रुझ भारत संकल्प अंतर्गत नद्यांमध्ये आधुनिक आणि आरामदायक क्रूझ जहाजं सुरू झाल्यामुळं पर्यटकांचा अनुभव अधिक सुखद आणि सुरक्षित झाला आहे. या क्रूझमध्ये प्रवासासोबतच उच्च दर्जाची निवास व्यवस्था, स्वादिष्ट भोजन, मनोरंजन आणि स्थानिक संस्कृतीची झलक देणारे कार्यक्रम आयोजित केले जातात. नद्यांमधील क्रूझ सफारीमुळं पर्यटकांना याप्रमाणे फायदे मिळू शकतात. शांत आणि निसर्गरम्य प्रवास. शहरांच्या धावपळीपासून दूर नद्यांच्या शांत पाण्यातून प्रवास करणं हा एक अत्यंत आरामदायक अनुभव असतो. दोन्ही बाजूंच्या हिरवीगार निसर्गाची आणि सुंदर दृश्यांची मजा घेता येते. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणांना भेट. क्रूझ मार्गावर असलेल्या ऐतिहासिक शहरं आणि सांस्कृतिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळते. यामुळं पर्यटकांना त्या भागाच्या इतिहासाची आणि संस्कृतीची माहिती मिळते. स्थानिक जीवनाचा अनुभव. क्रूझ काही ठिकाणी थांबते, जिथं पर्यटक स्थानिक बाजारपेठांना भेट देऊ शकतात, तेथील लोकांबरोबर संवाद साधू शकतात आणि स्थानिक खाद्यपदार्थांची चव घेऊ शकतात. पर्यावरणपूरक पर्यटन. इतर प्रकारच्या पर्यटनाच्या तुलनेत नदीतील क्रूज सफारी पर्यावरणावर कमी परिणाम करते. नवीन पर्यटन स्थळांचा विकास. नद्यांच्या किनारी असलेल्या अनेक दुर्गम भागांमध्ये क्रूजच्या माध्यमातून पर्यटक पोहोचू शकतात, ज्यामुळं या भागातील पर्यटन उद्योगाला चालना मिळते आणि स्थानिक लोकांना रोजगार मिळतो. गंगा विलास क्रूज हे याचं उत्तम उदाहरण आहे, ज्यानं भारतातील सर्वात लांब नदी क्रूजचा विक्रम केला आहे. या क्रूजनं वाराणसी, उत्तर प्रदेश ते दिब्रुगड, आसाम असा प्रवास करत अनेक महत्त्वाच्या पर्यटन स्थळांना जोडलं. या क्रूजमुळं भारतातील नदी पर्यटन आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलं आहे. गोव्याला क्रूज हब बनण्याची संधी. गोवा हे नेहमीच देशी आणि विदेशी पर्यटकांचं आवडतं ठिकाण राहिलं आहे. सुंदर समुद्रकिनारे, ऐतिहासिक चर्च आणि मंदिरं, हिरवीगार निसर्गरम्यता आणि उत्साही वातावरण यामुळे गोव्याची एक वेगळी ओळख आहे. आता केंद्र सरकारच्या क्रुझ भारत संकल्प आणि सागरमाला योजनेअंतर्गत गोव्याला एक प्रमुख क्रूझ हब म्हणून विकसित करण्याची मोठी संधी चालून आली आहे. गोव्याला क्रूझ हब बनण्याचे अनेक फायदे आहेत. नैसर्गिक अनुकूलता. गोव्याची विस्तीर्ण आणि सुंदर किनारपट्टी क्रूझ जहाजांसाठी अत्यंत अनुकूल आहे. येथील नैसर्गिक सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करते. मोर्मुगाओ पोर्टचा विकास. गोव्यातील मोर्मुगाओ पोर्ट इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रूझ टर्मिनल विकसित केलं जात आहे. अत्याधुनिक सुविधांनी युक्त हे टर्मिनल लवकरच पूर्णत्वाला जाण्याची शक्यता आहे. यामुळं मोठ्या संख्येत आंतरराष्ट्रीय क्रूझ जहाजं गोव्यात थांबू शकतील. पर्यटन पायाभूत सुविधा. गोव्यामध्ये आधीपासूनच चांगले हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि वाहतूक व्यवस्था उपलब्ध आहे. क्रूझ पर्यटनाच्या वाढीमुळे या सुविधांमध्ये आणखीन सुधारणा होतील. रोजगार संधीची निर्मिती. क्रूझ हब बनल्यामुळे गोव्यात पर्यटन आणि संबंधित उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार संधी निर्माण होतील. क्रूझ जहाजांवरील कर्मचारी, पर्यटन मार्गदर्शक, वाहतूक व्यावसायिक, हॉटेल कर्मचारी आणि स्थानिक व्यापारी यांच्यासाठी रोजगाराचे नवीन मार्ग खुले होतील. अर्थव्यवस्थेला चालना. क्रूझ पर्यटनामुळे गोव्याच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल. पर्यटकांच्या खर्चामुळे स्थानिक व्यवसाय वाढतील आणि राज्याच्या उत्पन्नात भरीव अशी वाढ होईल. आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख. क्रूझ हब बनल्यामुळं गोव्याची ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक मजबूत होईल आणि जागतिक पर्यटन नकाशावर त्याचं महत्त्व. कनेक्टिव्हिटी. गोवा हे रेल्वे, रस्ते आणि हवाई मार्गानं देशाच्या इतर भागांशी चांगल्या प्रकारे जोडलेलं आहे. क्रूझ पर्यटनामुळे कनेक्टिव्हिटी आणखी मजबूत होईल. सरकारनं गोव्याला क्रूझ हब बनण्यासाठी अनेक ठोस पावलं उचलली आहेत. यामध्ये क्रूझ टर्मिनलचा विकास, पर्यटकांसाठी आवश्यक सुविधांची निर्मिती आणि क्रूझ कंपन्यांना आकर्षित करण्यासाठी प्रोत्साहन योजनांचा समावेश आहे. या सगळ्याचा निष्कर्ष आपण जर बघितला तर क्रुझ भारत संकल्प ही भारताच्या पर्यटन क्षेत्रासाठी एक दूरदृष्टीची योजना आहे. नद्यांमधील क्रूझ सफारीच्या माध्यमातून देशाच्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक संपदेची ओळख जगाला करून देण्याची मोठी संधी आहे. त्याचबरोबर गोव्याला क्रूझ हब म्हणून विकसित करण्याचा प्रयत्न राज्याच्या पर्यटन आणि अर्थव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. यामुळे गोव्यात केवळ पर्यटकांची संख्याच वाढणार नाही, तर रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील आणि राज्याची आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रतिमा अधिक उजळेल. आता गरज आहे ती या संधीचा योग्य प्रकारे उपयोग करून घेण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची आणि प्रभावी अंमलबजावणीची.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.